ठाणे शहरातील रासरंग या गरबा उत्सवामध्ये काल विशेष मुलांसाठी दांडिया रासचं आयोजन करण्यात आलं होतं. विशेष मुलांनी दांडियाचा रास दांडिया रासचा आनंद यावेळेस प्रचंड मोठ्या प्रमाणात अनुभवला आणि उत्साहाने ते यात सहभागी झाले. दररोज मोठ्या संख्येने आबालवृद्ध, तरुण तरुणी या दांडिया रास कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहेत. काल या रासरंगाला तब्बल बारा हजाराहून अधिक गरबाप्रेमी नागरिक उपस्थित होते. रासरंगचे अध्यक्ष Shri Jitendra Mehta, M C H I ठाण्याचे अध्यक्ष श्री सचिन मिरानी, श्री विकास रेपाळे, किरण नाकती यांच्यासह अनेक मान्यवर यावेळेस उपस्थित होते.
ફૂલ ગજરો રે મારો હીર ગજરો, ફૂલ ગજરો રે મારો હીર ગજરો, ઉઠીને માલણિયા મને હીર ગજરો.
एकनाथ शिंदे साहेब पासून जे सहकार्य आणि दोन हजार सतरा पासून रासरंग ठाण्यामध्ये चालू झालेला आहे, त्याच्यामध्ये एव्हरी इयर आम्ही एक स्पेशल चाइल्डसाठी प्रोग्राम ठेवतो आहे. शिंदे साहेबचा खास आग्रह आहे की आपले जो स्पेशल चाइल्ड आहे त्याच्यासाठी काय करायला पाहिजे. त्याला एवढा मोठा मैदान भेटत नाही, एवढी सगळी संघटना, एवढं आयोजन भेटत नाही, तो त्याच्यासाठी खास कार्यक्रम आम्ही एव्हरी इयर एक दिवस ठेवतो आहे. आज ते चो- आज चोवीस तारीखला आपण ठेवलेला आहे. सगळे साडेतीनशे ते चारशे मुले बारा स्कूलचे आलेले आहे. त्याला आम्ही नाश्ता देणार, आ- आ- आरामशीर त्याला ऑर्गनाईज केलेला आहे. त्याच्यासाठी सगळी सगवड आहे.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.